साडेआठ वाजले होते. आज उशीर झाला होता स्वयंपाकाला, because हे आले होते उशिरा आणि हे येईपर्यंत मला स्वयंपाक बनवायला जमत नाही. म्हणजे बनवण्याचा प्रयत्न केला तरी मी एखाद्या वेळेस डाळ भात लावून ठेवू शकते, कारण की केशव मला बनवून देत नाही. त्याला म्हणजे मी जिथे जाईन त्याच्या माझ्या मागे मागे तो येतो, म्हणून मला बनवायला जमत नाही. मग ते आले की त्यांच्या हवाले करते मी केशवला आणि मग मी स्वयंपाकाला लागते. सो आज उशिरा आल्यामुळे मला बनवायला जमलं नाही. म्हटलं की आता जेवण, भाजी, चपाती हे सर्व बनवायला वेळ नव्हता. म्हटलं की चला शेंगदाण्याची आमटी बनवूया आणि चार भाकरी बनवून काढूयात, म्हणजे एक वीस मिनटामध्ये स्वयंपाक रेडी होतो. म्हणून मग एक कांदा एक टमाटा कापला आणि शेंगदाण्याचं कूट तर आपल्या घरात नेहमी असतं, मग शेंगदाण्याचं कूट केलं आणि मग शेंगदाण्याची आमटी करायची तयारी करून आमटी करून काढली. आणि ही आमटी ॲक्च्युली इतकी छान लागते ना, थोडंसं तिखट करायचं म्हणजे छान झणझणीत लागतं आणि मग कालवून भाकरीसोबत खायची. तुम्हीही ट्राय करा आणि मीही खाऊन घेते. Bye bye.